हा हो हो हो
हा
हा हा आजी आता जवळ महिना ते नारायण देव किया.
हा
अरे गाने को बैठे तो आती हमारे भक्त लोगों की हमको यार.
हा हा अरे तेरे बिना नहीं जीना,
दादा पहा, मर जाना तोलना,
तेरे बिना नहीं जीना मर जाना रहना,
तेरे बिन नहीं जीना मर जाना तोलना, तेरे बिन नहीं जीना मर जाना,
तेरे बिना नहीं जीना मर जाना नारायणा,
तेरे बिन नहीं जीना मर जाना तोलना,
तेरे बिना नहीं जीना मर जाना नारायणा रे,
तेरे बिन नहीं जीना मर जाना नारायणा, तेरे बिन नहीं जीना मर जाना नारायणा.
तेरे बिना नहीं जीना मर जाना, हाँ तेरे बिना नहीं जीना मर जाना नारायणा रे।
हो
हाँ कहते हैं भक्त सारे,
वा रे वा,
कहते हैं भक्त सारे तेरे दर्शन को आए हैं, तेरे बिना नहीं जीना मर जाना नारायणा, तेरे बिना नहीं जीना मर जाना नारायणा, तेरे बिना नहीं जीना मर जाना नारायणा।
भक्त
हा पादवा हा आणि तादेवा गातो त्या धनगवळई बाबाची.
काय झालं बा? वा रे वा, हा
परमेश्वरा अरे देवमहिनी देवमहीचा महिना झाल्यावर,
हो
देवमहिनीचा महिना झाल्यावर
लागत शिवरात्री महिना गा परमेश्वर हो.
आणि त्या शिवरात्रीच्या महिन्यात
काय झालं काय झालं हा
हा अरे त्या शिवरात्रीच्या महिन्यात
हो हो
सर्व भक्त आपले महा महाबीज महापूजा या सोराईची करते भक्ता आणि सर्व ते महापूजा करून आणि महापूजा करून जाते त्या नारायण देवाच्या दर्शनाले देवा.
हा करते बघता जाते देवा नारायणाच्या दर्शनाले परमेश्वरा हो.
आणि पहा देवा, नारायण देवाच्या दर्शनाले शिवरात्री वेळेस शिवरात्रीच्या वेळेस केने घेऊन जाते आणि त्या नारायणाच्या नावाच्या देवा रे.
काय झालं बुवा? हा गेले भाऊ. हो
हा आणि भक्त निघाले शिवरात्रीच्या
दर्शन आले परमेश्वरा हो.
आणि पहिल्या पेण्यावर देवा रे.
हो अन साल के बारह महीने
आणि बारा महिने कसा
ये साल कैसा लगा रे भक्ता तेरी बदल गई क्या, ये साल कैसा लगा रे भक्ता
हा लगा रे भक्ता तेरी बदल गई कैसा लगा रे भक्ता तेरी बदल गई क्या.
तो बोले मंडळ सावंगा आपला वेळ झालेला आहे. तो बोले मंडळ सावंगा आपला वेळ झालेला आहे.
अव सूर या गाण्याचा तोडू नको, अव चंदमया गाण्याचा मोडू नको, अव चंदमया गाण्याचा मोडू नको. भोलेनाथा हो. पहा देवा, दुरून दुरून पार्ट्या आलेल्या आहे, दुरून दुरून पार्ट्या आलेल्या आहे आणि आल्या त्या नारायण देवाच्या नावावर देवा हो.
आल्या दादा. हा
आणि ज्या कोणी ज्या कोणी पार्ट्या बाहेर जाऊन आलेल्या असेल त्यांनी आपापल्या पार्टीचं नाव स्टेजवर येऊन निवडून देण्याची कृपा करावी.
हॅलो हॅलो बरोबर आहे भाऊ.
पाहता परमेश्वरा देवा,
काय झालं दादा?
पंजा लढा पंजा से हार जीत क्यों नहीं डरना.
हा ओ पंजा लड़ा पंजे से कोई हादिस को नहीं डरता, जान की लगी बाजी तो मैं मेरे जान से भी नहीं डरता.
अरे आ भोलेनाथ हो, अरे भोलेनाथ रे.
पाय नारायण देवा,
काय झालं देवा?
तुझ्या नावावर एवढे भक्त आले.
हो
हा भक्त पुकारे तुझे वन वन में. हरे पा देवा,
हा, काय झालं बुवा?
भक्त पुकारे तुझे वन वन में,
हॅलो,
जाकर बैठा प्रभु पहाड़ों में. पाहतो नारायण देव, नारायण देव पहाडामध्ये जाऊन बसला आणि त्या पहाडामध्ये जाऊन ते भक्त त्याचे दर्शन करते.
काय म्हणते बुवा? बसला. हा
तेव्हा
हा
हॅलो हॅलो हॅलो
याद नारायण देव की आने लगी.
हॅलो.
पाय
फक्त स्टेजवर फक्त पार्टीच बसल, याच्या अलावा दुसरा कोणी व्यक्ती बसणार नाही.
नारायण देवाची पाय याद नारायण देव की आने लगी. देवा नारायण देवाची आठवण कवा आली? याद नारायण देव की आने लगी, चौमई के महीने में. याद नारायण देव की आने लगी, चौमई के महीने में. बोले जाता है
हा, यानंतर तरसगाव बच्चा पार्टी यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी.
सारा जमाना कहता चौऱ्या गए रहता है,
सारा जमाना कहता
जो तेरे भरोसे रहता है उसका दुख दूर होता है,
तेरे भरोसे रहता उसका दुख दूर होता है.
ओ तेरा ख्याल है, हेलो हेलो, तेरा ख्याल है चल चल में, तू रहता है पल पल में. याद नारायण की आने लगी, चौमई के महीने में याद नारायण देव की आने लगी। महीने में याद।
हा करंजगाव बच्चा पार्टी यांनी तयारीत राहतील. यानंतर करंजगाव बच्चा पार्टी यांनी तयारीत राहतील. सावंगी आणि शाहीर सुंदर राहून समाप्त झाला आहे. यानंतर करंजगाव बच्चा पार्टी आपला संघ घेऊन बसण्याची कृपा करावी. तसेच बाहेरगावरून आलेले देवगणे.